नागपूरमध्ये आव्हाडांविरोधात भाजपानं आंदोलन केलेलं आहे. नागपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. नागपूरमध्ये सुद्धा Jitendra Awhad यांच्या विरोधात भाजपा आता आंदोलन करत असल्याचं आपण पाहतोय आणि संपूर्ण राज्यभरात अशीच परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. Jitendra Awhad यांनी प्रभू श्रीराम यांच्या संदर्भात एक विधान केलेलं आहे आणि त्या विधानाचा निषेध करण्यासाठी भाजपानं आता अनेक ठिकाणी आंदोलनं सुरू केलेली आहेत.
प्रभू रामचंद्राबद्दल जे Jitendra Awhad यांनी वक्तव्य केलं त्याचा निषेध जो आहे नागपुरात भाजप युवा मोर्चाच्या वतीने करण्यात आलेला आहे. थोड्याच वेळापूर्वी जो आहे त्यांनी पुतळा जाळून खरं तर हा निषेध केलेला आहे. नागपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं आणि त्यानंतर संतप्त भाजप युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी जो आहे तो त्यांचा पुतळा दहन केलेला आहे. आणि भाजप युवा मोर्चाच्या काही पदाधिकारी आहे त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न. काय सांगाल,
Jitendra Awhad Jitendra आव्हाडांनी जे अपमानास्पद अपमानास्पद दिलेलं आहे याच्याबद्दल जय श्री श्रीरामबद्दल त्याच्यावर आम्ही विरोध करतो आणि Jitendra आव्हाडाला लाज वाटली पाहिजे असं हिंदुत्वावर बोलताना.
केवळ मात्र भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ताच नव्हे तर संपूर्ण हिंदू समाजामध्ये देखील त्यांच्या वक्तव्याच्या बद्दल निषेध होत आहे, थुतू होत आहे. ते मला असं वाटतं की जाणीवपूर्वक बोलतात, त्यांना कुठेतरी दुसऱ्या आपल्या कुठल्या लोकांना, समाजाला प्रभावित करायचं आहे, वोट बँकची राजनीती करायची आहे आणि म्हणून अशा प्रकारचे वक्तव्य ते वारंवार करतात आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ फुलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.